मी लग्न करायचं नाही म्हणत होती. मला वाटत होतं की अजून थोडं शिकून घ्यावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं. माझं वय सव्वीस वर्ष झालं होतं आणि अजूनही मला शिकायचं होतं. करिअरमध्ये काहीतरी साध्य करायचं होतं. पण माझ्या घरातील परिस्थिती अशी होती की माझ्या लहान दोन बहिणी होत्या आणि वडील माझ्या लग्नाच्या घाईत होते. वडिलांचं म्हणणं होतं की माझं लग्न झाल्यावरच माझ्या दोन्ही लहान बहिणींचं लग्न ठरेल. म्हणूनच त्यांच्या दबावाखाली मी लग्न करण्याचा निर्णय घेतला. माझ्या लग्नासाठी खूप मुलं बघण्यात आली. माझ्या दिसण्यामुळे, माझा रंग थोडासा सावळा असल्यामुळे काही मोठे बिझनेसमॅन किंवा चांगल्या नोकरीवर असणारे मुलं लग्नासाठी मिळाले नाहीत. शेवटी एक साधारण मुलगा मिळाला, जो एका छोट्या कंपनीत नोकरी करत होता. तो मुलगा दिसायला छान होता आणि स्वभावानेही मनमोकळा वाटला. त्याच्याशी बोलून मला त्याच्यात रुची वाटली. त्याचं माझ्यावर प्रेम होतं आणि मला देखील त्याचा स्वभाव आवडला. त्यामुळे आम्हा दोघांचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यावर मी खूप आनंदात होते. सगळ्यांकडून तो मुलगा खूप चांगला आहे, कुठलंही व्यसन नाही असं ऐकायला मिळत होतं. त्यामुळे अगदी मनात नसतानाही मी लग्नासाठी तयार झाले. माझं लग्न मोठ्या धामधुमीत पार पडलं. वडिलांनी लग्नासाठी खूप पैसे खर्च केले. त्यांनी आधीच थोडे पैसे साठवून ठेवले होते, त्यामुळे लग्नाच्या खर्चात कोणतीही अडचण आली नाही. लग्नानंतर काही दिवस आम्ही देवस्थानांना फिरायला गेलो. त्यानंतर आली ती लग्नाची पहिली रात्र. लग्नाच्या पहिल्या रात्री मला थोडी भीती वाटत होती, जशी सगळ्या मुलींना वाटते. जेव्हा माझा नवरा जवळ आला, आम्ही काही वेळ बोललो. मला अपेक्षा होती की तो मला जवळ घेईल, प्रेमाने आलिंगन करेल, जसं नवऱ्याने आपल्या पत्नीला पहिल्या रात्री करावं. पण तसं काहीच झालं नाही. उलट तो माझ्यापासून थोडा लांबच राहिला. रात्र होत चालली होती आणि शेवटी आम्ही दोघे झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले तेव्हा माझ्या सासरच्या बायका, माझ्या मावशी आणि इतर नातेवाईक मला चिडवत होत्या. विचारत होत्या की लग्नाची पहिली रात्र कशी गेली. त्यांना असं वाटत होतं की ती रात्र माझ्यासाठी खास असेल. पण खरं सांगायचं तर ती रात्र काही खास नव्हती. रात्री काय झालं होतं हे मला माहीतच होतं, परंतु याबद्दल मी कोणाला सांगू शकत नव्हते. मी स्वतःला समजावलं की कदाचित नवरा थकलेला असेल. लग्नाच्या तयारीत आणि गडबडीत तो खूप व्यस्त होता, त्यामुळं त्याने मला स्पर्श केला नाही.
मला वाटलं की दोन चार दिवसात त्याची अवस्था सुधरेल आणि तो मला प्रेमाने जवळ घेईल. पहिल्या रात्री काहीच न झाल्यानं मी मनाशी ठरवलं की ठीक आहे, नवरा थकलेला असेल, उद्या कदाचित सर्व सुरळीत होईल. दुसऱ्या दिवशी मी खूप नटून सजून त्याची वाट पाहत होते. मला असं वाटत होतं की आजचा दिवस खास असेल, आज नवरा मला प्रेमाने जवळ घेईल. पण दुसऱ्या दिवशीही काहीच घडलं नाही. त्याने मला हातही लावला नाही. मीच त्याला मिठी मारली, आलिंगन केलं, पण त्याला काही फरक पडला नाही. उलट तो मला म्हणाला, मला झोप येत आहे, आणि पुन्हा झोपला. आता त्याने रात्र टाळायला सुरुवात केली. हे सारं बघून मला शंका यायला लागली. मी त्याला एक दिवस विचारलं, काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही मला का स्पर्श करीत नाही? त्याने चिडून काहीच उत्तर दिलं नाही. मी त्याला विनंती केली की मला काहीतरी सांग. तेव्हा तो अचानक रडू लागला आणि तिथून निघून गेला. त्या रात्री तो हॉलमध्ये झोपला आणि मी एकटीच रूममध्ये झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर मी त्याच्याशी मोकळेपणाने बोलायचं ठरवलं. त्याला जेवणाच्या वेळी विचारलं, काय चाललंय, मला स्पष्ट सांगा. तेव्हा तो माझ्या जवळ आला आणि माझे पाय धरून रडू लागला. तो म्हणाला, माफ कर दिव्या, माझ्यामध्ये पुरुषत्वाचे गुण नाहीत. मी तुला ते शारीरिक सुख देऊ शकत नाही. त्याने सांगितलं की त्याला आधीच या गोष्टीमुळे खूप त्रास झाला होता, परंतु त्याच्या वडिलांनी बळजबरी करून त्याचं लग्न लावलं. त्याला मला हे लग्नाच्या आधीच सांगायचं होतं, परंतु त्याला योग्य संधी मिळाली नाही. तो म्हणाला, तुला हवं असेल तर मी तुला तलाक देऊ शकतो. तुला पैशांची गरज असेल तर तेही देईन. हे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी काहीच बोलू शकले नाही. माझ्या नशिबात असा नवरा आलाय हे मान्य करत मी शांत राहिले. मात्र आता परिस्थितीचं भान ठेवून काहीतरी ठोस निर्णय घ्यायचा होता. काही दिवसांनंतर मी माझ्या नवऱ्याशी पुन्हा बोलले. मी त्याला सांगितलं की काय झालं तरी काय, मुलं नाही झाली तरी आपण आनंदाने राहू शकतो. जगात कितीतरी लोक आहेत ज्यांच्याकडे मुलं नाहीत तरी ते सुखी असतात. आपण मूल दत्तक घेऊ. माझ्या या बोलण्यामुळे तो थोडा शांत झाला. आता आमचं नातं हळूहळू सुधारायला लागलं. आम्ही एकमेकांना समजून घ्यायला लागलो. मी त्याला एकदा सुचवलं की आहो, आपण डॉक्टरांकडे जाऊया, कदाचित डॉक्टर काहीतरी उपाय सुचवतील.
त्याने आधीच खूप डॉक्टरांना भेटल्याचं सांगितलं, पण माझ्या आग्रहावरून शेवटी तो तयार झाला. आम्ही एका मोठ्या डॉक्टरांकडे गेलो. त्यांनी त्याच्या सर्व चाचण्या केल्या आणि सांगितलं की त्याच्यात काहीही शारीरिक दोष नाही. डॉक्टरांनी आमच्या परिस्थितीवर उपाय म्हणून एक मनोरुग्ण तज्ज्ञाचं नाव दिलं. मी माझ्या नवऱ्याला घेऊन त्या तज्ज्ञाकडे गेले. त्या तज्ज्ञाचं नाव निलिमा भावे होतं. डॉक्टरांनी माझ्या नवऱ्याला काही प्रश्न विचारले, परंतु त्याला योग्य उत्तरं देता आली नाहीत. शेवटी डॉक्टरांनी माझ्या नवऱ्याला बाहेर पाठवलं आणि माझ्याशी एकट्याने बोलायला सुरुवात केली. डॉक्टरांनी सांगितलं की आपल्या नवऱ्याच्या मनावर काही जुना आघात आहे आणि त्यामुळे तो शारीरिक जवळीक साधण्यात अडचण अनुभवत आहे. मी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढील सत्रात माझ्या नवऱ्याला घेऊन गेले. या सत्रात डॉक्टरांनी त्याला हिप्नोटाईज करून त्याच्या मनाच्या खोलात काय दडलं आहे ते शोधायचं ठरवलं. डॉक्टरांनी त्याला विचारलं, तुम्ही तुमच्या बायकोवर प्रेम करता का? त्याने होकार दिला. मग डॉक्टरांनी विचारलं, मग तुम्ही तिला प्रेमाने जवळ का घेत नाही? त्यावर त्याने काहीच उत्तर दिलं नाही. थोड्या वेळाने डॉक्टरांनी त्याला पुन्हा विचारलं. त्यावेळी त्याने सांगितलं की जेव्हा मी लहान होतो तेव्हा एकदा यात्रेत हरवलो होतो. तिथे एका काकांनी मला सांभाळलं आणि त्यांच्या लहान मुलीनं मला खूप समजावलं. त्या मुलीच्या आठवणींनी मी खूप प्रभावित झालो होतो. आता जेव्हा मी कोणत्याही मुलीकडे पाहतो तेव्हा मला ती मुलगी आठवते आणि त्यामुळे माझ्यातला पुरुष जागा होत नाही. हे ऐकल्यावर डॉक्टरांनी मला स्पष्ट सांगितलं की हा आघात खूप खोलवर रुजलेला आहे आणि त्याच्यावर इलाज करणं कठीण आहे. आम्ही निराश होऊन घरी परतलो. त्या दिवसानंतर मी मनाशी ठरवलं की जे आहे ते स्वीकारलं पाहिजे. माझ्या नवऱ्याच्या समस्या समजून घेऊन मी त्याच्यासोबत राहायचं ठरवलं. जरी आम्हाला मुलं होऊ शकणार नसली तरी आम्ही एकत्र राहून आयुष्य सुखात घालवायचं ठरवलं. घरी आल्यानंतर माझे मन लागत नव्हतं. नवरा असला तरीही आमच्या नात्यातली जवळीक आणि प्रेमाची भावना कमी होती. एका विवाहित स्त्रीसाठी ही गोष्ट खूपच महत्त्वाची असते. पण माझं नशीब वेगळं होतं. नवऱ्याने मला जवळ घेतलं नाही. त्याच्या वागण्यात नेहमीच एक तटस्थपणा दिसायचा. मी त्याच्या मनात काय चाललंय ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मला काहीच सांगितलं नाही. सुरुवातीचे काही दिवस मी समजून घेतलं की लग्नाच्या गडबडीमुळे तो थकलेला असेल. पण असेच काही महिने उलटले.
तरीही तो बदलला नाही. मी माझ्या आईला, बहिणींना काही सांगायचं धाडस करत नव्हते. त्या काळात मी खूप एकटी पडले होते. नवऱ्याशी संवाद साधायचा प्रयत्न केला, पण काही फरक पडत नव्हता. एके दिवशी त्याने मला सांगितलं की त्याला लहानपणी झालेल्या एका भावनिक धक्क्यामुळे तो शारीरिक नात्यात अडखळत आहे. तेव्हा मला त्याच्याबद्दल खूप सहानुभूती वाटली, पण काहीतरी हरवल्यासारखंही वाटत होतं. त्या घटनेनंतर काही महिने उलटले होते. एके दिवशी माझ्या आईवडिलांनी आम्हा दोघांना माहेरी बोलावलं. माहेरी जाण्याचं नाव काढल्यावर मला थोडं बरं वाटलं, पण नवरा मात्र तसाच शांतच होता. आम्ही माहेरी पोहोचलो. माझ्या बहिणींनी नेहमीप्रमाणे हसत खिदळत आमचं स्वागत केलं. माझ्या बहिणींसोबत बोलताना त्याच्या चेहऱ्यावर हलकंसं हास्य दिसलं. ते पाहून मला समाधान वाटलं. काही वेळानंतर जेवण झालं आणि आम्ही आराम करत होतो. माझ्या बहिणी त्याच्या आसपासच होत्या आणि गप्पा मारत होत्या. त्यावेळी माझ्या नवऱ्याची नजर अचानक भिंतीवरच्या एका फोटोवर गेली. तो फोटो लहान मुलीचा होता. तो फोटो पाहून नवरा थोडासा थांबला. तो अचानक माझ्या बहिणीकडे वळून विचारू लागला, हा फोटो कोणाचा आहे? माझी बहीण हसत हसत म्हणाली, अहो, हा फोटो तुमच्या बायकोचा आहे. लहानपणी अशी दिसायची ती. हे ऐकल्यावर नवरा स्तब्ध झाला. त्याच्या चेहऱ्यावर वेगळाच भाव होता. तो धक्क्यात गेला होता. माझ्या जवळ आला, मला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, तूच ती मुलगी आहेस, लहानपणी यात्रेत मला भेटलेली. तूच ती आहेस जिने माझ्या मनात घर केलं होतं. हे ऐकून मी देखील थोडी चकित झाले, पण त्याचे शब्द आणि भावनांचा जोर मला खूप जाणवला. माझ्या बहिणी तेव्हा तिथेच होत्या आणि माझ्या लहान बहिणीने थोडंसं मजेशीरपणे म्हटलं, जीजू, मी इथेच आहे, जरा भान ठेवा. हे ऐकून आम्ही सगळे थोडं हसलो, पण नवऱ्याच्या चेहऱ्यावर मात्र वेगळाच समाधानाचा भाव होता. आम्ही त्या दिवशीच घरी परतलो. त्याने मला खूप प्रेमाने पाहिलं, जणू काही त्याला एक नवाच दृष्टिकोन मिळाला होता. त्या रात्री आम्ही घरी गेलो. माझा नवरा खूपच बदललेला वाटला. जेवण झालं आणि आम्ही आमच्या खोलीत गेलो. त्याने मला खूप प्रेमाने जवळ घेतलं. मी त्याच्या हृदयाच्या ठोक्यांमध्ये प्रेमाची तीव्र भावना जाणवली. त्याने पहिल्यांदाच मला इतक्या प्रेमाने गच्च मिठी मारली. त्या क्षणाने आमच्या नात्याला एक नवं वळण दिलं. आमचं शारीरिक नातं जे आधी नव्हतं ते त्या दिवशी पहिल्यांदा खऱ्या अर्थाने पूर्ण झालं. माझ्या नवऱ्याला आता कळालं होतं की तो लहानपणी भेटलेली मुलगी मीच होते. त्याचा गैरसमज दूर झाला होता.
त्या भावनिक आघातामुळे त्याच्या मनात जे जडत्व होतं ते आता निघून गेलं होतं. मी त्याला पूर्ण मिळाले होते आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद मला खूप समाधान देत होता. त्या दिवसानंतर आमचं नातं अधिक गहिरे आणि जवळचं झालं. आम्ही एकमेकांच्या सहवासात अधिक वेळ घालवायला लागलो. माझा नवरा आता पूर्ण बदलला होता. आधी जिथे तो माझ्याशी अंतर ठेवून वागत असे, तिथे आता त्याने त्याच्या प्रेमाने माझ्या आयुष्यात प्रकाश आणला होता. आम्ही बाहेर फिरायला जाऊ लागलो, पिक्चर बघायला जात होतो आणि कधी गार्डनमध्ये बसून मस्त गप्पा मारत होतो. काही महिन्यानंतर एक गोड बातमी आली. मी गरोदर राहिले होते. माझा नवरा खूप आनंदी होता. त्याने खूप काळजी घेतली. प्रत्येक क्षणी माझ्याबरोबर होता. आम्ही एका सुंदर गोंडस बाळाचे पालक झालो. तो क्षण आमच्यासाठी खूप खास होता, कारण आमच्या नात्याने आता एक नवीन आकार घेतला होता. हे सर्व घडत असताना मला एक गोष्ट नेहमी लक्षात येत होती. गैरसमज आणि भावनिक आघात किती खोलवर परिणाम करू शकतो. माझ्या नवऱ्याच्या मनातल्या त्या जुन्या आठवणींनी त्याच्या वर्तमानातल्या जगण्यावर खूप प्रभाव टाकला होता. पण जेव्हा तो त्या आठवणींपासून मुक्त झाला, तेव्हा त्याचं प्रेम खुललं आणि आमच्या नात्यातील दुरावलेली जवळीक पुन्हा परतली. आमचं आयुष्य आता एका नव्या उमेदीने सुरू झालं होतं. धन्यवाद.